क्या करा.
नमस्कार, बोला ना.
काय आपलं नाव काय?
पठाण.
आज टोमॅटो बाजार मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
टोमॅटो मार्केटला आज आठशे ते नऊशे रुपये व्ही आय पी माल निघाला.
हम्म.
आता उन्नीस वीस माल जे आहे ते पाचशे सहाशे रुपये.
हम्म.
आणि त्यापेक्षा आर्यमानचे बारीक साईजचे माल आहे जे जुने झाले ते चारशे पाचशे रुपये.
आर्यमन? हम्म. अथर्व?
आता पण चारशे साडेचारशे रुपये. आर्यमानचे वे आर्य आर्यमानचे व्ही आय पी माल जे आहे ते आठशे नऊशे रुपये.
अथर्वची आवक? हम्म. अथर्वची आवक कमी आहे.
अथर्वची आवक थोडी कमी आहे आता, एवढा अथर्व नाही आहे.
आर्यमान?
आर्यमान भरपूर आहे, पण चांगल्या मालाला चांगली बाजार.
मे
हजारपर्यंत पण बाजार गेली, पण ते व्ही आय पी क्वालिटी मॉलवाले घेतात ते माल.
मेघदूतला काय बाजारभाव मिळाला?
नऊशे ते हजार रुपये.
नऊशे हजार. बासष्ट बेचाळीस?
बासष्ट बेचाळीस पाचशे रुपये.
साऊ?
शाहू सातशे आठशे रुपये.
सर्वात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
अं, आर्यमान आणि मेघ.
सर्वात कमी बाजारभाव?
बासष्ट बेचाळीस.
साधारणतः किती आवक असेल कॅरेटची मार्केटला?
साधारणतः वीस एक हजार, वीस तीस हजार गाडीची आवक आहे.
कॅरेटची आवक. शेतकऱ्यांना काय आव्हान कराल? माल कसा आणावा काय?
शेतकऱ्यां शेतकऱ्यांचं आता जसं माल,
हं, व्यवस्थित सॉर्टिंग करून आणावं.
हा जसं म्हणजे नाशिकमध्ये प्रकार करताना मालाचे तसे प्रकार करावे शेतकऱ्यांनी.
हं. धन्यवाद.
नमस्कार.
काय आपलं नाव काय?
महेंद्र भालेराव, कुबेर टोमॅटो.
आज आज तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
आज सातशे ते नऊशे.
साऊ?
साऊ पण साडेआठशे, आठशे.
अथर्व?
अथर्व नाही आता.
मार्केटलाच नाही.
नाही.
मेघदूत?
मेघदूत आहे ना, मेघदूत नऊशे, साडेआठ नऊ.
आर्यमान?
अरे माना आठ साडेआठ.
बासष्ट बेचाळीस?
बासष्ट बेचाळीस मग चार पाचशे रुपये.
सगळ्यात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
मेघदूत.
किती?
आठशे ते नऊशे, चांगले नवीन माल.
सगळ्यात कमी बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
बासष्ट बेचाळीस.
साधारणतः किती कॅरेटची आवक असेल मार्केटला?
आवक नाही माहिती ना, सकाळच्याच पारी मार्केट राहतं, त्याच्यामुळे आम्हाला जे ते माल घ्यायचे याच्यात राहतो ना, ज्याला त्याला माल ऑर्डर पूर्ण करण्याचे असते, ते आवकचं नाही माहिती.
हम्म. हां हां.
आवकचं रिपोर्ट मार्केटमध्ये भेटेल.
शेतकरी बांधवांना काय आव्हान कराल?
शेतकरी बांधवांना काय आव्हान, आता शेतकरी अं, माहिती झालेली आहे ना आपल्या मार्केटची काय पद्धत आहे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित निवड करून आणतात, व्यवस्थित शॉर्टिंग करतात, म्हणजे परतवारी करून आणतात व्यवस्थित.
हम्म. हम्म, हम्म. शेतकऱ्यांनी माल व्यवस्थित सॉर्टिंग करून आणावं.
शॉर्टिंग करून आणावं एवढीच, बाकी नाही काय.
धन्य हां हां.
बाहेरचे जे येतात ना त्यांच्या मालांना जरा माहीत नसतं ना इथल्या मार्केटचं, म्हणून शॉर्टिंगचा प्रॉब्लेम येतो.
हां हां हां.
बाकी इथले आपले ज्यांना मार्केट माहिती आहे, त्यांची शॉर्टिंग चांगली असते.
हम्म. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार नमस्कार.
कुठून आले?
मी टाकळ डोकेचे पारनेर.
कोणते कोणत्या व्हरायटीचे टोमॅटो आहेत?
हे
अरे मन आता उशीर झाला का यायला?
हे उशिरा झाला आहे तसा, पण काय दोन चारच राहिले आता.
हम्म. सकाळी किती वाजता निघाले होते?
सकाळी सहा वाजता.
सहा वाजता. काय झाली का नाही बीट टोमॅटो?
झाली ना.
कितीने गेला टोमॅटो?
टोमॅटो गेला साडेसहाशे सातशे.
साडेसहाशे सातशे. परवडला का नाही?
परवडला आता, काय आता थोडं बाजार कमी झाले.
काय बाजारभाव वाढतील का नाही, काय वाटतं?
काय आता काय सांगावं, वाढायला आवक जादा आहे ना.